नांदेड उत्तरचे शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांचं उद्या नांदेड शहरात आगमन होणार आहे. रविवारी सकाळी सात वाजता नांदेड रेल्वे स्टेशन येथे आगमन होणार आहे. यावेळी शिवसेनेकडून भव्य मिरवणूक काढली जाणार असल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे यांनी दिली. बडुरे यांच्या नेतृत्वात शनिवारी विश्रामगृह येथे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक देखील पार पडली. दरम्यान सकाळी दहा वाजता भक्ती लॉन्स येथे नांदेड उत्तर मतदारसंघातील जनता आणि शिवसेनेच्या वतीने भव्य सत्कार केला जाणार आहे. बैठकीला बाळासाहेब देशमुख, सरपंच संघटनेचे अध्यक्ष नारायण कदम, शहराध्यक्ष उमेश दिघे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भक्ती लॉन पर्यंत ज्यांना जसे जमन तसं आपण शुभेच्छा.
आज जे बैठक होती, सगळं मुख्य पदाधिकाऱ्याची, ग्रामीण असो शहरीमध्ये, शहरातल्या सगळ्या पदाधिकाऱ्याची बैठक घेतली की ह्या पदाधिकाऱ्याचं पहिल्यांदा मी अभिनंदन केलं, अभिनंदनसाठी केलं, बैठक घेतली आणि उद्याला लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब मुंबईहून येत आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या स्वागतासाठी आम्ही सगळं नियोजनाची बैठक लावली आणि उद्या आमदार साहेब येऊन सकाळी दहापासून ते संध्याकाळी सहापर्यंत भक्ती लॉन्सला इथं कार्यक्रमाला आभार प्रदर्शनासाठी थांबणार आहेत. त्यासाठी ह्या बैठक जी घेतली, या बैठकीचं नियोजन आम्ही हे बैठक लावली. कार्यकर्त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केलं, काम केलं म्हणून सगळ्याचं अभिनंदन केलं. पहिल्यांदा अभिनंदन करून सगळ्यांनी आव्हान म्हणजे सगळ्या मतदारापर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही मॅसेज पोहोचून सगळ्या मतदारापर्यंत कार्यकर मतदार यावं आणि आभार प्रदर्शन करावं आमदार साहेब म्हणून.
नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माननीय बालाजीराव कल्याणकर साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि त्या अनुषंगानं सन्माननीय जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, महानगर प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, तालुका प्रमुख आणि सर्व सर्कल प्रमुख, शाखा प्रमुख, उपतालुका प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली ही या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आणि आमदार झाल्याच्या नंतर हे प्रथम आगमन त्यांचं नांदेड नगरीमध्ये होत आहे आणि मतदारसंघामध्ये एवढे प्रचंड कार्यकर्ते अतिउत्साही आहेत आणि सर्व मतदार बंधू भगिनी हे सुद्धा आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार आणि त्यांचं स्वागत, त्यांचं कौतुक करण्यासाठी मोठ्या संख्येने, हजारोच्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते भक्ती लॉन येथे येणार आहेत. आणि मी सर्वांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करतो की उद्या सकाळी सात वाजता नांदेड रेल्वे स्थानकावर सन्माननीय आमदार महोदयांचं आगमन होणार आहे आणि भक्ती लॉनला दहा वाजल्यापासून ते सकाळ सायंकाळी सहा वाजल्यापर्यंत त्या ठिकाणी आमदार साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्या ठिकाणी सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार आभार आणि त्यांचं या ठिकाणी आभार प्रदर्शन करतील आमदार साहेब मतदार बंधू भगिनींचं, ज्यांनी या उत्तर विधानसभा मतदारसंघावर भगवा फडकवण्यासाठी परिचित अपरिचित आणि काही सर्व मतदार बंधू भगिनी जे सहकार्य केले तर ते कृतज्ञता या ठिकाणी मेळावा आणि सत्कार समारंभ आमदार साहेबांचा आहे.
उत्तर मतदारसंघाचे आपले नवनिर्वाचित दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांचं उद्या प्रथमच नांदेड नगरीमध्ये आगमन होत आहे. या आगमनाप्रित्यर्थ आमदार साहेबांकडून मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते ज्या मतदार लोकांसाठी आभार प्रदर्शनाचा एक कार्यक्रम आपण भक्ती लॉन्स इथे साहेबांनी ठेवलेला आहे. आणि त्या तिथं त्याचं कारण असं की म्हणजे अजून साहेबांची भेट सगळ्या लोकांशी झाली नाही किंवा मतदारांशी झाली नाही, मुंबईला जावं लागलं, त्यामुळे आता ते कार्यक्रमामध्ये लोकांची गैरसोय होऊ नये, लोकांना बरं बरं ठिकाणी हुड हुडकायची वेळ येऊ नये, एका ठिकाणी साहेब सग सगळ्यांना भेटणार आहेत. दिवसभर साहेब भक्ती लॉन्स इथे थांबणार आहेत. त्यामुळं मतदारसंघातील जेवढे काही लोक येतील त्यांची सोय होणार, त्या सोयीसाठी आपण तिथं कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि सगळं आमचं एवढंच आव्हान आहे की साहेबांना भेटण्यासाठी इकडे तिकडे कुठेही म्हणजे बेजार न होता साहेब सगळ्यांना तिथं भक्ती लॉन्सला जमून साहेबांची भेट घ्यावी आणि साहेबांचा सत्कार करावा.